अनंत कोटी ब्रह्मांड नायक पांडुरंग परमात्मा, सकल कंठभूषण विश्व माऊली ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय, स्वानंद सुखनिवासी सद्गुरु जोग महाराज, ग्रामस्थ मंडळ, कार्यकारी मंडळ, नियामक मंडळ, आयोजक मंडळ, मुख्य मार्गदर्शक मंडळ, गावातील तरुण मित्र मंडळ, महिला आबाल वृद्ध मंडळ, विशेषतः वारकरी संप्रदायावर पाईकतत्व स्वीकारलेली सगळी भाविक मंडळ, सगळ्यांच्या सेवेसाठी घेतलेला अभंग महान भगवत भक्त श्रीमंत श्री संत जगद्गुरु तुकोबाराय यांचे धाकटे बंधू नाव कानोबाराय. या कानोबारायांचा हा अभंग असून कोणीतरी एक वृद्ध गवळण आणि त्या गवळणीमध्ये झालेला संवाद आणि त्या संवादाचाच अनुवाद म्हणजे चार चरण. विठाला. ही गवळणपर प्रकरणातील अभंग आहे. या अभंगामध्ये भगवान परमात्म्याच्या काही लीला, एक गवळण आणि एक भगवान परमात्म्यामध्ये जो झालेला संवाद, त्या संवादाचा गोड अनुवाद या ठिकाणी कानोबाराय चार चरणाच्या माध्यमातून करतात. या गवळणीवर काही विस्तार करण्याच्या अगोदर एक मिनिट घेतो. पावन पुण्यभूमी असणारं, साधू संतांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली आपली भूमी गाव जरंडी आणि त्याचबरोबर श्री बालाजी मंदिर या प्रांगणामध्ये त्यांच्या आशीर्वादामध्ये या ठिकाणी आपला भव्य दिव्य स्वरूपाचा सप्ताह आणि त्याच अनुषंगानं आज सांगतेचं कीर्तन, काल्याचं कीर्तन आणि त्या काल्याच्या कीर्तनाच्या निमित्तानं सगळी भाविक मंडळी या ठिकाणी जमा झालेली आहे. वारकरी संप्रदायाचं पाईकतत्व स्वीकारलेली सगळी मंडळी जमा आहे. त्याचबरोबर <clears throat> वारकरी संप्रदायाची भगवी पताका आपल्या खांद्यावर घेऊन वारकरी संप्रदाय तळागाळापर्यंत पोचावा यासाठी जे अतोनात प्रयत्न करतात, संस्थेच्या माध्यमातून, कार्यक्रमाच्या माध्यमातून, सप्ताहाच्या माध्यमातून, समाज प्रबोधनाच्या कार्यक्रमातून जी काही मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, विशेषतः म्हणजे आदरणीय हरिभक्तीपरायण परमश्रद्धेय आमचे ज्येष्ठ गुरुबंधू रवींद्रजी महाराज यांची उपस्थिती आहे. आदरणीय हरिभक्तीपरायण आपल्या गावाचं वैभव अनिलजी महाराज यांची उपस्थिती आहे. आदरणीय <clears throat> हरिभक्तीपरायण अर्जुन महाराज जरंडीकर यांची उपस्थिती आहे. आदरणीय हरिभक्तीपरायण आमचे मयूरजी महाराज, आमचे परम मित्र मयूरजी महाराज यांची उपस्थिती आहे. आदरणीय हरिभक्तीपरायण ओम महाराज यांची उपस्थिती आहे. त्याचबरोबर आदरणीय हरिभक्तीपरायण सौभाग्यवती गायत्रीताई दुसाने यांची उपस्थिती आहे. तथा विशेषतः या ठिकाणी गावातील भजनी मंडळ, पडद्याच्या मागून पडद्याच्या पुढून सगळीच मंडळी या ठिकाणी महत्वाची आहे. माझा आवाज तुमच्या कानातून मनापर्यंत पोहोचवण्यासाठी अतिशय उत्कृष्ट क्वालिटीचा आपला साऊंड संत कृपा, त्यात विशेष म्हणजे आमच्या निलेश दादाची ऑपरेटिंग, सगळी जी मंडळी या ठिकाणी उपस्थित, सुंदर अशा प्रकारे हार्मोनियमची साथ करण्यासाठी आमचे माऊली आहेत, विण्याची सेवा देण्यासाठी आमचे महाराज आहेत, गावातील सगळी भजनी मंडळ आहे, परिसरातून आलेली सगळी भजनी मंडळ आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी ज्यांच्या माध्यमातून आजची सेवा आहे, श्री श्रीराम तुकाराम पाटील, श्री बालाजी संस्थान सचिव, आणि त्याचबरोबर ज्यांच्या माध्यमातून आज नाश्त्याची सेवा होती श्री नरेंद्र त्र्यंबक पाटील, तथा विशेष पडद्याच्या मागून पडद्याच्या पुढून सगळी मंडळी या ठिकाणी सहकार्य करते. आणि त्याच्यात सगळ्यात महत्वाचं सांगायचं म्हणजे कीर्तनकाराचे बॉडीगार्ड आमचे तानाजी महाराज आहे की नाही. सगळी महाराज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. कोणाचं नाव घ्यावं कोणाचं सोडावं हा विचार येतो. जास्त विस्तार काही करायचा नाही. वरून सूर्यदेव कृपा करतोय सध्या, है की नाही? हा, फार अवघड काम आहे. आजारी पडण्यापेक्षा कीर्तनले न जायला परवडील. म्हणून वास्तविकता पाहिलं, हे काल्याचं कीर्तन आहे, प्रसादाचं कीर्तन आहे, सांगतेचं कीर्तन आहे. गेल्या अनेक वर्षाची परंपरा आहे आणि त्या परंपरेलगतच आजचं काल्याचं कीर्तन. विठाला विठाला. काल्याचं कीर्तन म्हटलं की सगळा विषय ठरलाय. पुन्हा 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 तेच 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 ऐकावं लागतं. पण तरी सुद्धा महत्वाची एक सूचना, एक सूत्र असं आहे, जगामध्ये जगताना ज्या वस्तूवर, ज्या व्यक्तीवर, ज्या पदार्थावर आपलं प्रेम राहतं, आपली श्रद्धा राहते, आपला विश्वास राहतो, त्या वस्तूविषयी, पदार्थाविषयी आणि व्यक्तीविषयी सुद्धा ऐकताना, वर्णन करताना आपल्या मनाला प्रसन्नता वाटते, आनंद वाटतो. पुन्हा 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 जरी ते ऐकावं असं वाटलं तरी मनाला आनंद वाटतो. ज्यावेळेस लग्न ठरलं, लग्न ठरल्यानंतर जर दोन व्यक्ती चर्चा करत असतील की सोनीला चांगला मुलगा मिळाला, इथली सोनी नाही तिथली, चांगला मुलगा मिळाला, त्यावेळेस सोनीचे कान आपोआप त्या दोन माणसांकडे जातात, सोनीला चांगला मुलगा मिळाला. विशेष आहे. तसं भगवान परमात्म्यावर जर खरंच निष्ठा असेल, प्रेम असेल, श्रद्धा असेल, भाव असेल, तर देवाचं चरित्र कोण सांगतं याच्यापेक्षा आपला कान तिकडे जातो हे महत्वाचं आहे. म्हणून जर विचार केला, अतिशय सुंदर असं चित्र आहे. जर पाहिलं ना, तुलसीदासजी बाबा सुद्धा फार गोड बोलतात. पोने पोने कितने सुने सुनाई, पुने पुने कितने सुने सुनाई,
पुने पुने कितने सुने सुनाई, पुने पुने कितने सुने सुनाई.
दिल की प्यास बुझत न बुझाई, दिल की प्यास बुझत न बुझाई, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
पुन्हा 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 ऐकावं असं वाटतं. भागवताला विचारलं, निगमकल्पतरोर्गलितम फलम शुकमुखाद अमृत द्रव संयुतम पिबत भागवतम रसमालयम मुहुरहो रसिका भुवि भावुका. किंवा तुकाराम महाराजांना विचारलं, तुका म्हणे पोट धालेची न धाय, खादले ते खाय आवडीने. आवडीने. आवडीची वस्तू दररोज खायला आवडते का नाही? वडापाव रात्री बी द्या, सकाळी बी द्या, कीर्तन झाल्यावर बी द्या, नाश्त्याला बी द्या, काही म्हणत नाही, नाही म्हणत नाही. आवडीची वस्तू आहे. तसं <clears throat> देवाविषयी जर आवड असेल, प्रेम असेल, तर मला असं वाटतं ते चरित्र अतिशय महत्वाचं आहे. वास्तविकता पाहिलं, देवाचे अनेक अवतार आहे. जयाची गा अनंत नामे अनंत रूपे, किंवा अनंत अवतार घेसी भक्ता कारणे, भक्ता कारणे, कनवाळो कृपाळो दिना लागे उतरणे. पांडुरंगे येई हो पांडुरंगे, जयाचे जीवलगा येई हो पांडुरंगे. एक गवळण त्या ठिकाणी भेटले, म्हणे, भगवान, जर कधी त्या ठिकाणी फोन करा असं वाटलं तर तुझा व्हॉट्सअप नंबर दे, हाय हॅलो बोलो कमीत कमी, कधीतरी तुझा पत्ता सांग. हरी तारो नाम छे हजार, नाम छे हजार, का नाम लिखूं कंकोतरी।
हरी तारो नाम छे हजार, नाम छे हजार, का नाम लिखूं कंकोतरी।
रोज रोज बदले मुकाम, बदले मुकाम, का नाम लिखूं कंकोतरी।
रोज रोज बदले मुकाम, बदले मुकाम, का नाम लिखूं कंकोतरी।
कोई कहे मोहन तो कोई घनश्याम।
कोई कहे मोहन तो कोई घनश्याम।
राधा रणछोड भगवान, हरी तारो नाम छे हजार, नाम छे हजार, का नाम लिखूं कंकोतरी।
नाम छे हजार, नाम छे हजार, का नाम लिखूं कंकोतरी।
अवताराचे अनेक प्रकार, जवळजवळ 22 अवतार देवानं घेतले सगुण, दोन अवतार घेतले निर्गुण. सांडू नको रे म्हण काका.
अरे रे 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 रे.
जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, सांडू द्या. उचलून घ्या. जवळ देवळ देवाळाचे अवतार किती? 22 आणि दोन निर्गुण, 24. अवताराचे प्रकार सहा: अंश, अंशांश, आवेश, कला, परिपूर्ण आणि परिपूर्णोत्तम. याच्यात जर पाहिलं, राम आणि कृष्ण दोघं अवतार 16 कलांनी परिपूर्ण होते, पण अज्ञानस्थ जगणाऱ्या जीवाला, मानवाला सज्ञानावर आणण्यासाठी भगवान पूर्ण ब्रह्मानं माणसाचा अवतार घेतला.
आणि मनुष्याचा अवतार घेतल्यानंतर मनुष्याला जे कार्य शक्य आहे तेवढंच काम रामाने केलं. जे मनुष्याच्या हाताबाहेरचं आहे, पलीकडचं आहे, ते काम रामाने कधी केलं नाही. जरा बघा, जेवढं मनुष्याला करता येईल. मनुष्याला उडता येतं का? रामायणात राम कधी उडत गेले का? नाही उडत गेले. का? कारण मनुष्याला जसं करता येईल फक्त तेवढंच केलं. मर्यादा, मर्यादा. वास्तविक सगळं करता येत होतं. करता येत नव्हतं का? हा, घरं पेटवायचं काम सगळ्या स्त्रियांना येतात, फक्त काहींना सवय असते, सगळ्या करत नाही. समजतं का? नाही समजणार तुम्हाला, जाऊ दे. तसं रामांना सगळं काम येत होतं, पूर्ण ब्रह्म होतं. राम कृष्ण दो एक है, अंतर नहीं निवेश इनके, नयन गंभीर उनके चपल विशेष. पण कृष्णचंद्र परमात्म्याचं कसं होतं? नास्तिक असो, आस्तिक असो, देवाला मानणारा असो, देवाला न मानणारा असो, सगळ्यांनी एक शिक्कामोर्तब केला. परिपूर्णोत्तम साक्षात श्रीकृष्णो नान्यो एव हि, एक कार्यार्थागतम कोटी कार्य चकार. गर्ग संहितेमध्ये फार गोड वर्णन आहे. भगवान परमात्म्याला सगळ्यांनी शिक्कामोर्तब केला की हा परिपूर्णोत्तम अवतार आहे.
पूर्णावतार राम कृष्ण, पूर्णावतार राम कृष्ण.
परिपूर्णोत्तम साक्षात श्रीकृष्ण नान्यो एव हि. याचा अर्थ काय माहिती का? एका कामासाठी येतो आणि जो अनेक कामं करतो त्याला श्रीकृष्ण अवतार म्हणतात. सोपं सांगू का? एक बाम तीन काम. कोणता बाम?
झेंडू.
झेंडू बाम. एकाच्या कैवारे उगवी बहुतांचे कोडी. किंवा एकनाथ भागवत म्हणतात, मागे अनेक अवतार झाले, परी देवे ऐसे चरित्र नाही केले, विधी वेदा नाचविले, व्यभिचारी आदिदले निज पग. अनेक अवतार झाले, पण कृष्णाच्या अवतारासारखा अवतार झाला नाही. म्हणून यज्ञाच्या समारोपासाठी पूर्ण आहुती देत असताना पूर्ण अवताराचं चरित्र जर ऐकलं, तेही फक्त 11 वर्ष आणि 56 दिवसाचं, तर ते पूर्ण अवताराच्या चरित्राच्या माध्यमातून यज्ञाची पूर्णाहुती ठरली जाते. म्हणून आजच्या दिवशी हा 7 दिवसापासून नामजप यज्ञ चालला. या नामजप यज्ञामध्ये समिधा, लाकडं टाकून त्या ठिकाणी गावरान तूप टाकून तुम्हाला आहुती द्यायची काम नाही. वारकरी संप्रदायानं अलिखित नियम पार पाडला. तो लिखित म्हणजे सातव्या दिवशी मागणी करायची, आठव्या दिवशी काला आणि जिकडे तिकडे, असं एक सूत्र आहे, अलिखित आहे, लिहिलेलं नाही कुठं. म्हणून आजच्या दिवशी भगवान कृष्णाचं चरित्र 11 वर्षाचं आणि 56 दिवसाचं फक्त ऐकायचं, कराच्या भानगडीत पडायचं नाही. त्यानं 16,008 केल्या, 108. आपल्याला किती भेटतील? इथं एकाचा ठिकाणा नाही, आहे का नाही? एकाचा ठिकाणा आहे का? पूर्वी त्या पोरीच्या बापाला जावं लागे पोराच्या बापाकडे, नाना आमची चिमणी घ्या हो तुमच्या पदरात, रवी बाबा आमची एवढी चिमणी घ्या हो पदरात. आता उलट झालं, आता पोऱ्याच्या बापाला जावं लागतं, नाना आमचा एवढा चिमणा घ्या हो तुमच्या पदरात, तिकडंच राहू द्या, राहू द्या तिकडे, चला चला घेऊन जा. तो बी म्हणतो तिकडं सोडून द्या, इकडं आणू नका. पण 16,108 पत्न्या भगवान परमात्म्याच्या एका स्वरूपानं होत्या. ऐका जरा, चरित्र अतिशय गोड आहे, सुंदर आहे, मनमोहक आहे. भगवान परमात्म्याचं चरित्र मनाला अगदी पावन करणार आहे आणि मला असं वाटतं तृप्त करणारं चरित्र आहे. एक सुरसेन नावाचा राजा होता, एक उग्रसेन नावाचा राजा होता. शूरसेन नावाच्या राजाला एक मुलगा होता, त्यांचं नाव होतं वसुदेव. उग्रसेन नावाच्या राजाला मुलगा नव्हता म्हणून यज्ञ केला. पूर्वी यज्ञ केल्यानंतर पोरं व्हायची, ही जरा बात ख्याल में रखो. पूर्वी यज्ञ केल्यानंतर मुलं व्हायची, कारण यज्ञ करताही तेवढा पॉवरफुल होता. आता यज्ञ करणारा जर पावडा खाऊन येत असेल तर कसं काय यज्ञ होईल? यज्ञ करणारा पॉवरफुल होता, यज्ञ करणारा, आहे का नाही? रामायणात सुद्धा शृंगी नावाच्या महात्म्यानं यज्ञ केला होता. रामायणात ज्यावेळेस दशरथाने सांगितलं ना की त्यांच्या मनात प्रश्न आला, वशिष्ठांना सांगितलं, वशिष्ठांनी सांगितलं शृंगींना आणावं लागेल. आता शृंगी वृत्तीवर नव्हते, वृत्तीवर नव्हते, त्यांना कळत नव्हतं स्त्री काय पुरुष काय, पाप काय पुण्य काय, सत्य काय असत्य काय, रात्र काय दिवस काय, त्यांना काही घेणं देणं नव्हतं. धुन में धुन आपने धुन पराय धुन पाप कापून, आपल्या आपल्या धुंदीत जगणार ते. निवृत्तीवर होते, वृत्तीवरच नव्हते ते, निवृत्त होते, निवृत्त. शेवटी त्यांना घेण्यासाठी अप्सरा पाठवल्या आणि अप्सरांनी पाहिलं, अप्सरा त्यांच्या समोर उभ्या राहिल्या तर ते माणूस काय विचारू लागला अप्सराला, आप कौन से देश के ऋषी हो बोले. अप्सराले, कहा की ऋषी हो आप, कहा के? त्यावेळेस त्यांनी सांगितलं आम्ही ऋषी विषी काही नाही, आम्ही ऋषीचं सगळं, आम्ही ऋषी नाही म्हणे. मग शेवटी त्यांनी पाहिलं की हा खातो काय, तर शृंगी गारा खायचे, गारा, गारा मीन्स दगड, दगड, पांढरे दगड. शेवटी त्या गारांच्या जागेवर खडीसाखर टाकली, चव बदलली. खडीसाखरेच्या काही दिवसांना अन्न टाकलं, वृत्तीवर आले. शांता नावाची पोरगी दशरथांची दिली गेली, लग्न झालं, विभांडिकाला राग आला, नंतर आणखी सौभाग्यवती दिलं आशीर्वाद, आणि मग त्यांना यज्ञ केला. एवढं करू शकतो का आपण?
शृंगीच भेटणार नाही पहिली गोष्ट आता, कारण शृंगी ठिकाणावर राहील नाही आता. शृंगी अवघड होऊन जायला शृंगी. म्हणून एक गोष्ट ध्यानात ठेवा, पुत्रकामेष्टी यज्ञ केला आणि एक कृपा झाली. आणि गर्भामध्ये असताना ऐका जरा, उग्रसेनाच्या पत्नीच्या पोटामध्ये गर्भामध्ये बाळ असताना त्या बाईनं जे करू नये ते केलं महाराज. पूर्वी म्हातारे लोक आहे ना, त्या म्हाताऱ्या स्त्रिया तरुण मुलींना गर्भावस्थेमध्ये असताना भरपूर उपदेश करतात. कुठं जायचं, कुठं जायचं नाही, काय खायचं, काय खायचं नाही, काय प्यायचं, काय प्यायचं नाही, पांढरी माती किती खायची, मोबाईल किती पाहायचा, टीव्ही किती पाहायची, हे सगळे डिटेल आहे. पण आपण ऐकतो का? आपल्याला असं वाटतं या म्हाताऱ्या लोकांना काही काम नाहीये, तर टर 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 करत राहतात ते, आहे की नाही? तसं नाही महाराज, भागवतामध्ये सुद्धा सूत्र आहे, कललम त्वेक रात्रेन पंचरात्रेन बुध बुधम दशा हे नाथ करकंदू पेशंडम ततःपरम. ज्या दिवशी गर्भधारणा होते त्या दिवशी जीवात्मा प्रविष्ट होतो. 5 दिवसाचा झाला कलल नावाची संज्ञा होते. 10 हप्त्याचा झाला लिंगात्मक परीक्षण करता येतं. आई जशी खाते, आई जशी पिते, आई जशी बोलते, तसं कार्बन कॉपी सारखं पोरग आईच्या पोटात शिकतं. हे विज्ञानच आहे, भागवतातलं विज्ञान आहे. म्हणून जर ऐका, दुर्मिळ नावाच्या राक्षसाची सावली गर्भावर पडली, येणारं बाळ विकृत जन्माला आलं. विकृत आल्यानंतर भविष्य पाहणाऱ्या लोकांनी सांगितलं हे पोरग देवाला न मानणार आहे. आणि खरं सांगतो, भविष्याच्या नादी लागू नका. महिला मंडळ, तुमची संख्या मेजॉरिटी जास्त इथं, म्हणून तुम्हाला सांगतो, भविष्याच्या नादी लागू नका आणि डोक्यावर त्या नवऱ्याचं खाऊ नका. कारण या जगात भविष्य फ्युष्य काही राहत नाही. आणि असलं बी तर सांगणारा अचूक व्यक्ती काही नाही आता. हा, सगळं अंदाजानं चालतं, अंदाजानं. स्वामी विवेकानंद आमच्या पुस्तकामध्ये लिहितात, या जगात अचूक भविष्य सांगणारी यंत्रणा किंवा व्यक्तिमत्व नाही. गर्गानंतर भविष्य सांगणारे व्यक्तिमत्व नाही. मला असं वाटतं भविष्याच्या नादीनं हात दाखवल्यानंतर ते 10 लोकांचं ते काय आपल्या संप्रदायात बी घुसून जायला भेटले ना? भेटले का तुम्हाला? नाही भेटले का? जाऊ द्या, नंतर भेटा मला, तुम्हाला सांगतो मी. तुम्ही भेटले होते ना? एवढा 2 दिवसच भेटले. 10 वाक्य त्यांची पाठ असतात. आणि तुमचा जामनेर तालुका नाही, तुमचा सोयगाव जामनेर तालुका प्रसिद्ध आहे त्याच्यात, है की नाही? पहिलं, माता तुम सबका भला करती हो लेकिन तुम्हारा भला होता नहीं. माता काही गुच्ची पटत नाही, वळ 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 करती. बाबा आपकी बात सही है. आणि मग बाबानं सांगितलं, बाबा तुमचं म्हणणं बरोबर आहे, आमचे सगळे भाऊबंद आमच्या मुळावर उठेले, आमचे ते मुळावर तुमच्या डोक्यात कुऱ्हाड टाकणार. थांब थोडस, भविष्याच्या नादी लागू नका महाराज. कमीत कमी गाथा वाचा, ज्ञानेश्वरी वाचा, हे पटत नसेल स्वामी विवेकानंद वाचा, हेही पटत नसेल तर महात्मा ज्योतिबा फुले वाचा, सावित्रीबाई वाचा, आणि हेही पटत नसेल तर 19व्या शतकातलं एकदम पॉवरफुल विद्वान व्यक्तिमत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचा. पण रिकामं डोकं ठेवू नका आणि याच्या नादी लागू नका. याचं काय करत नाही. मला बी एक जण म्हणे, महाराज तुमची रेष आहे ना धनरेष आहे, म्हणतं दररोज येतात ते मला माहिती, टेन्शन घेऊ नको म्हणे. मग मला 1500 द्या ना. मग ठेवले का तुम्ही?
कारण आहे महाराज, <clears throat> भविष्य काही नाही. शेवटी भविष्य सांगणारे पॉवरफुल होते. देवाला न मानणारा निघेल, संताला न मानणारा निघेल. म्हणून वडिलांनी काय केलं, एक पेटी बनवली, त्या पेटीत पोरगं टाकलं आणि यमुनेत सोडून दिलं. यमुना. सकाळी सकाळी शूरसेन नावाचा महात्मा पाणी देत होता सूर्याला, पायाजवळ पेटी आली, उघडून पाहिलं कोणाचं पोरगं आहे माहित नाही. घरी आणलं. घरी आणल्यानंतर आपल्या मुलाबरोबर त्याचं संगोपन केलं आणि त्याच मुलाचं नाव आहे कंस. काय नाव आहे? कंस. त्या कंसाची आणि वसुदेवाची लहानपणापासून मैत्री होती. आणि एक दिवशी थोडे मोठे झाले आणि मोठे झाल्यानंतर नारदजी येऊन, आता नारदाचं काम काय होतं खरं सांगा, गावात नारद राहता का नाही? काय काम राहतं नारदाचं? माऊली काय काम राहतं? जिथं चांगलं चालू असेल तिथं पेट्रोल वताचं काम कोणाचं आहे? पण आपल्या गावातल्या नारदाला नारद म्हणू नका आणि त्या नारदाचा अपमान करू नका, भले याला नाऱ्या म्हणा, नाऱ्या. का? आपल्या नाऱ्याला पेटवता येतं पण विझवता येत नाही. आपल्या नाऱ्याकडून मोठा जाळ झाला, वा बाप चला घरी. याचा अर्थ असा आहे, नारदम ददाती ती नारद, नारदाची युक्ती काही रद्द होत नाही म्हणून नारद. इथं इथं काय करतो, मग त्याला कळालं बाप कोण, सगळं कळालं. आणि राग येणं स्वभाव आहे. आपल्याला जर आपल्या बापानं सोडलं आपल्याला राग नाही येणार का? आपल्याला बी राग येईल. अघासूर बकासूर पुतना मावशी चानूर मुष्टिक सगळे मिळवले आणि चुलत्याला सकट आपल्या बापालाही बंदिशात टाकला. आणि एक दिवशी राज्याची फेरी मारत असताना आपल्या एका सैनिकाकडून कळालं, ही युती तुझी बहीण आहे, देवकाची देवकी आहे. डोक्यावरून हात फिरवला, ताई मी तुझा भाऊ आहे ग मोठा, माझं काही कर्तव्य आहे, माझं प्रेम आहे, तू माझी बहीण आहे, म्हणून तुझा विवाह माझ्या लहानपणीच्या मित्राबरोबर वसुदेवाबरोबर करण्याचं मी योजलंय. आणि वसुदेवाबरोबर लग्न झालं. लग्न झाल्यानंतर हाय आनंदच आनंद, डीजे काय, बँड काय, ताशा काय, नगरदेवळा काय, सगळंच लावलं बुवा. सगळं झालं आणि सगळं झाल्यानंतर <clears throat> सार्थत्व करण्यासाठी तो बसला, पण नियतीला काही मान्य नव्हतं. आपल्या मनात जे राहतं तसं होत नाही, जे राहत नाही तसं होऊन जातं कधी कधी, आहे का नाही? होत नाही. बऱ्याच लोकांच्या मनात आहे, कब हम जवा होंगे, कधी होईल वा, पण होत नाही तसं, आहे का नाही? होतं कधी कधी. लोक म्हणतात काय रे कस काय उपाडी रे नी रे, घाबरू नको, त्याचं लिहिलं तसं लोक चर्चा करतात का नाही? तसंच आहे महाराज. आकाशाची वाणी अचानक त्या ठिकाणी होते, धो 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 पाऊस पडू लागला, ढगाचा गडगडाट होऊ लागला आणि सुसाट्याचा वारा सुटला. आणि अशा परिस्थितीमध्ये आकाशवाणी सांगते, हे मूर्ख कंस, अष्टमो गर्भावती, 8 नंबरचा पोरगा तुला मारणार आहे, घेवोनिया खडंग मारावया धावला, हात तो धरिला वसुदेव, ओ हात तो धरिला वसुदेव.
हात तो धरिला वसुदेव,
हात तो
हात धरला, पहिली प्रायोरिटी बायको वाचवणं, नंतर बघू. पहिलं कर्तव्य काय? बायको वाचू, नंतर बघू. बायकोला त्या हात ठिकाणी हात धरला त्याचा, सांगितलं माझ्या बायकोला मारू नको गड्या, जेवढे मुलं मला होतील तेवढे तुला आणून देईन मी, फक्त माझ्या पत्नीच्या केसाला धक्का लावू नको. तो म्हणला माझा विश्वास आहे तुझ्या वचनावर. आणि म्हणून कंसाने अभय दिलं दोघांना आणि दोघांना त्यांच्या घरी पाठवलं. गावाचं नाव कडू सापडत नाही, पण एका जणाच्या मुखातून ऐकलंय शोरी. त्या गावात पाठवलं आणि पाठवल्यानंतर त्यांचा संसारही सुरू झाला. पहिला मुलगाही त्यांना झाला, त्याचं नाव आहे कीर्तिमान. कीर्तिमान नावाचं पोरग झालं आणि दिलेल्या वचनाप्रमाणे पोरग घेतलं आणि कंसाला दिलं. मित्रा, अरे पहिलं पोरग आहे माझं. तो मित्र बी काय वाईट नव्हता, कंस वाईट नव्हता. कंस कधी कधी तुमच्यातही शिरतो आणि कधी कधी माझ्यातही शिरतो. कंस कंस इथं बसलेल्या प्रत्येक माणसाच्या डोक्यात कंस आहे. फक्त तुम्ही नाही म्हणा, मग पुढे सांगतो मी जरा. आहे का नाही? आहे का नाही? तुम्ही हात म्हणावं लागेल. समजा तुमचं आणि तुमच्या नवऱ्याचं कधी भांडण झालं तर नवरा कधी कधी म्हणतो, पाय माय नांदी लागू नको, माझा राजा चगला ना मी कोणाच्या बापाने, तो राजा म्हणजेच कंस आहे माझा. हा डोकं फिरतं ना आपलं, वृत्ती वृत्ती कंस वृत्ती आहे. मग तो कंस आहे ना कंस, त्या मित्रानं पाहिलं की अष्टमो गरबा, याला मारून काय फायदा. आणि लहान पोरग पाहिल्यावर कोणालाही आनंद होतो, होतो का नाही आनंद? आहे का नाही? लहान पोरग पाहिलं कोणी म्हणतं बाळ दुश्मनाचा असलो तरी इकडे ये रे आणि एक पप्पी दे रे. पण तेच बाळ 87 वर्षानंतर जर भेटलं कोणी म्हणतं का बाबा कम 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 एक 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 म्हणतं का? कोणीच म्हणत नाही का? मुलं म्हणजे फुलं आहे देवाची. शेवटी ते पोरग पाहिलं, दिलं परत. याला खूप आनंद झाला, कंसाने पोरग दिलं माझं. पण महाराज आपातकालीन मिटिंग बसली, इंद्र चंद्र महेंद्र धर्मेंद्र जितेंद्र आणि सगळेजण त्या ठिकाणी सांगतात पाठवलं पुण्यसारावया भेटे देव ऋषी वदी बालकासी ठेवू नको. आणि मग मात्र त्या ठिकाणी पहिलं पोरग मारलं, बंदी शाळेत टाकलं, दुसरा तिसरा चौथा पाचवा मारला, सहावा पोरगा योग, सहावाही मारला, सातवा योग मायाच्या साह्यानं 6 नंबरची पत्नी, म्हणजे याचा अर्थ सातवा विवाह झाला होता देवकीशी. याच्या पहिले 6 विवाह झाले होते वसुदेवाचे. 6 नंबरची बायको, त्या 6 नंबरच्या पत्नीच्या गर्भात ट्रान्सफर केला. कसा केला माहित नाही, देव काही करू शकतो, काही करू शकतो. 6 नंबरच्या पत्नीत सातवं बाळ ट्रान्सफर केलं, तिकडे बळीराम दादा जन्माला आले आणि 8वा येणार होता. सगळ्यांना आनंद, स्वागतम कृष्णाय, स्वागतम कृष्णाय हो,
स्वागतम कृष्णा, कृष्णा हो.
सत्यव्रतम सत्यम सत्यम सत्यस्य योनिं सत्यस्य सत्य अमृत सत्य नेत्र सत्यात्मक त्वां त्वां शरणं प्रपन्ना. स्वागतम कृष्णा, स्वागतम कृष्णा.
स्वागतम कृष्णा,
गोड भगवान परमात्मा सगळ्याच प्रकारची स्तुती, सातव्या महिने गर्भस्तुती होते आणि मग आठवा नववा बरोबर वार बुधवार रात्री 12 वाजता श्रावण मास शुक्ल पक्ष आणि बरोबर अष्टप्रकृतीनिशी बरोबर 12 वाजता प्रगट झाला. झाल्यानंतर त्या ठिकाणी स्तुती झाली, गोड स्तुती करतात आणि स्तुती केल्यानंतर आईनं सांगितलं का हो भगवान, तुला माहिती आहे मी मनु आणि शत्रुपामध्ये आम्ही दोघं असताना तुझी तपश्चर्या केली आणि आम्ही काय मागितलं होतं, तुझ्यासारखाच मुलगा हवा. मग भगवान म्हणतात, अगं आई तू मला बोलली होती ना तुझ्यासारखाच मुलगा हवा, म्हणून तर मी तुला सांगतोय मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन. फडणवीस नाही, फडणवीस साहेबांचा काही संबंध नाही. भागवतात देवानं तीनदा येण्याची भाषा केली. कुठे काय पुन्हा येईन, पुन्हा येईन आणि तीनदा आला का काहीतरी जा तिकडे. मन की बात मन में रहेगी, बकरी चाले जाऊ खा के. भगवान स्वतः म्हणतात पुन्हा येईन, पुन्हा येईन आणि देव आला सुद्धा आणि सुंदर आयुध बियुधून घेऊन आला, शंखचक्र गदा बिदा. आणि मग त्याच्या आईनं स्तुतीबिधी केली आणि मग आईनं सांगितलं, म्हणे कोणी म्हणेल का देवकीच्या पोटी आला? मग म्हणे मग काय करू सांग. म्हणे जरा एक काम कर, हे आयुध बियुध जे आणले ना सोबत यांचं आता काही काम नाहीये. आता काही काम आहे का? कीर्तनात तलवार घेऊन येण्याचं काही काम आहे का? तलवारचं काम कुठे आहे? युद्धात आहे. मग त्यावेळेस ते देवानं सांगितलं, पाय मला सगळं करता येतं पण तुम्हाला काही पण सांगू नको गड्या. शेवटी भावेन देवम कलया नरेंद्र धनेन कांता सत्यमच मित्रम किंवा भावबळे आकळे इरविनाकळे कर्तळी आवळे तैसारी. आणि देवानं त्या ठिकाणी आयुध गुप्त केले. गुप्त केल्यानंतर आईला विचारलं, बरं आहे का आता तुझ्या म्हणण्याप्रमाणे वागतोय ना मी? अरे काय म्हणण्याप्रमाणे वागतो बाबा? म्हणे मग अरे जन्माला आल्यानंतर.